आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नुकत्याच 2 दिवसापूर्वी मोसम पत्रकार संघाच्या वतीने नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार गोवाल पाडवी यांना नामपूर बागलाण तालुक्यातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे शहर असून नामपूर शहरात शैक्षणिक, आरोग्य, दळणवळण, कृषी उत्पन्न बाजार समिती मोठी असल्याने या शहरात कायम वर्दळ असते व नंदुरबार व नाशिक जाण्यासाठी जनतेचे मोठे हाल होतात. तर काही प्रमाणात बसेस या नामपूर मार्गे सोडण्यात याव्या असे निवेदन नामपूर पत्रकार संघाच्या वतीने देण्यात आले होते. खासदार गोवाल पाडवी यांनी सदर निवेदनाची तात्काळ दखल घेऊन योग्य तो पाठपुरावा केला व आज पहिली सटाणा आग्राची नंदुरबार नाशिक ही बस सुरू झाली. बस नामपूर स्थानकात दाखल झाल्यावर नागरिकांनी बसचे स्वागत केले. पहिल्याच दिवशी बस ही प्रवाशांनी पूर्णपणे भरून आली. यावेळी पत्रकार संघाच्या वतीने बसला पुष्पहार अर्पण करून चालक वाहक यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व ग्रामस्थ, प्रवासी यांनी खासदार गोवाल पाडवी, सटाणा आग्रा प्रमुख राजेंद्र आहिरे व नामपूर पत्रकार संघ यांचे आभार मानले. यावेळी नामपूर पत्रकार संघाचे ज्येष्ठ पत्रकार शरद नेरकर, मोसम प्रतिष्ठानचे सुनील निकुम, पंकज वाघ, सामाजिक कार्यकर्ते बिपिन सावंत, विनय सावंत, नारायण सावंत, मोसम पत्रकार संघाचे सतीश कापडणीस, शरद खैरनार, भूषण काकडे, चेतन दाणी, आकाश साळुंके, गणेश खरोटे, संभाजी सावंत, वामन शिंदे, ग्रामस्थ, प्रवासी आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी वामन शिंदे, नामपूर.